श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आज तुम्हाला दोन दिवस टिकणाऱ्या आणि जेवताना तोंडी लावण्याकरता ही भरली मिरची तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे अशा पद्धतीनं. हे बघा किती सुंदर अशी ही भरलेली मिरची तयार होते बघा अशा पद्धतीनं, आणि खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला भरली मिरची करायची आहे. तर इथे मी मोठीवाली जे थोडीशी सपक असते ना ती मिरची घेतलेली आहे, तुम्हाला सहज बाजारामध्ये मिळते. ही वाली मिरची घेतलेली आहे मी. इथे मिरच्या बघा दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला जितके लागतील तेवढ्या घेऊ शकता. आता ह्या मिरच्याला काय करायचं, फक्त आपल्याला ह्याच्या मी साफ करून घेतलेलं आहे, धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेला आहे. ह्याला फक्त मधोमध अशी चीर पाडायची आपल्याला सगळ्या मिरचीला. हे बघा अशा पद्धतीने याचं पोट फोडून घ्यायचं आहे मिरचीचं. तोंडी लावण्यासाठी ही मिरची ताटाला तुम्ही खूप सुंदर लागते बघा अशा पद्धतीनं. बी वगैरे मी जास्त काढणार नाही आहे, बी काढलंच नाही मी. तुमची जर जास्त जाड मिरची असेल तर काढू शकता तुमच्या आवडीनुसार. हे असं पोट फोडायचं मिरचीचं, म्हणजे आपल्याला मध्ये बा जे मसाला तयार करतो ना ते भरता येतो. आता असंच पद्धतीने मी सगळ्या मिरच्याचं पोट फोडून घेणार आहे, मिरचीला मधोमध कट मारून घेणार आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. सगळ्या मिरचीला मी कट मारून घेतले आहे मधोमध अशा पद्धतीने. आता मसाला तयार करून घेऊया, हे तोपर्यंत बाजूला ठेवूया. इथे आपण भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटातली ही भरली मिरची करत आहोत, बेसनची नाही आहे, कारण की ही मिरची दोन ते तीन दिवस टिकते, अजिबात काही होत नाही. इथे मी एक वाटीभर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे भाजलेल्या, जे रेग्युलर आपण वा वाट वापरतो ना भाजीला तो आहे. मी दहा ते बारा लसूण पाकळ्या असं वाटून घेतलेलं आहे खलबत्त्यात, हे टाकून घेणार आहे. त्याच्यावरती आपल्याला लाल तिखट, थोड्याशा मिरच्या तिखट असतात, तुमच्या बेताने टाका, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचे. आणि एक चमचा घरचा काळा मसाला, याची लिंक याचा मी व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे. एक छोटा चमचा धनेपूड आणि एक छोटा चमचा जिरेपूड, हे जिरेपूड आहे. आणि एक छोटा चमचा घरकुल का मसाला, कोणताही मसाला चालेल, जो गरम मसाला असतो तो, हा गरम मसाला चमच्याभर. चवीनुसार मीठ टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं एक चमचा तेल टाकायचं आहे, एक चमचा तेल. आता हे चांगलं असं एकजीव करून घेऊया आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा मारूया, म्हणजे बाखोरा व्यवस्थित आपल्या मिरचीमध्ये भरल्या जातो. तेलामध्ये किती लागतं ते आधी मिक्स करून घ्यायचं हे कूट तेलामध्ये, एकदम थोडंसं भ आपण शिंतोडा मारायचा आहे फक्त.
एक छोटा चमचाभर टाकले मी इथे पाणी एकदम. आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि छान असं मिरचीमध्ये आपण हे पूर्ण मसाला भरून घ्यायचा आहे. ही मिरची दोन ते तीन दिवस टिकते, अजिबात काही होत नाही. चांगलं हिला वाफून घ्यायचं आपल्याला, शिजवून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ टाकलात ना लगेच खायला चांगली आहे, म्हणजे दिवसभर राहते, पण दोन दिवस नाही टिकत. त्याच्यामुळं अशी काही करायची तशी पण करून बघायची. आता हे आपला मसाला तयार आहे, तर या मिरचीमध्ये आपण भरून घेऊया. ही मिरची ना आपण भज्याला पण वापरत असतो. आता हे बाखोर ना असा मिरचीमध्ये छान असा भरपूर असा भरून घ्यायचा, दाबून व्यवस्थित असा भरून घ्यायचा, जितका बसेल ना तेवढा बसवायचा. अशा बोटाने थोडंसं दाबायचं मध्ये. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण मिरच्या भरून घ्यायच्या सगळ्या. आता मी तुम्हाला एक दाखवली, आता मी सगळ्या मिरच्या इथे भरून घेणार आहे. इथे सर्व मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत छानपैकी. हाताने असं बोटाने दाबू दाबू भरायचं, म्हणजे बाहेर निघणार नाहीत. आणि थोडंसं उरलेलं आपण नंतर टाकूया. चला मग हिला आता आपण तडका देऊया. इथे मी एक पसरट कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेते इथे मी. तेल थोडंसं गरम होऊ देऊया. थोडीशी जिरे मोहरी टाकायचे, थोडंसं तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालेलं आहे, थोडीशी जिरे आणि मोहरी टाकूया. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि एक चिमूटभर हिंग घेतलेला आहे तो टाकायचा. आणि छानपैकी हे कमी गॅस करूया. थोडंसं मीठ पसरवून टाकायचं आहे आपल्याला. एक छोटा चमचा आहे कारण की वरतून सपक मिरची लागते ना, थोडंसं मीठ टाकायचं आहे असं. आता ही फोडणी तयार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मिरच्या असं सोडायचे, आलटून पलटून हे मिरच्या आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने ह्या मिरच्या ठेवायच्या. त्याच्यासाठीच मी इथे पसरट अशी कढई घेतलेली आहे. तुम्ही देठ काढू शकता तुमच्या आवडीनुसार. मी देठानं असं पकडता येतं आणि छान पण दिसते ही मिरची भरलेली, म्हणून मी देठ ठेवलेला आहे. आता छान याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन दोन मिनिटांनी छान असं आपल्याला ही मिरची पलटून छानपैकी मऊ अशी शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवलेला आहे आणि झाकण ठेवूया. आता दोन मिनिटं मी झाकण ठेवून कमी गॅसवर ठेवलं होतं. आता ही मिरची काय करायची आपल्याला पलटून घ्यायचे. हे बघा अशाच पद्धतीनं खालून किती सुंदर शेकलेली आहे बघा. आता हे पलटून घेऊया आपण अशा पद्धतीनं.
हाताने म्हणून मी देठ ठेवलेला आहे, हातानेच पकडायचं, पोळत नाहीये. खालून किती सुंदर अशी भाजलेली आहे. आता असा हे भाग खाली ठेव, वरती ठेवायचा. सगळ्या मिरच्या इथे पलटून घेतल्यात. आणखीन दोन मिनिटं आपल्याला अशा छान मऊ होईपर्यंत ह्या पलटून घेतलेल्या मिरच्या, हे वर जे राहिलेलं बाकूर आहे ना ते टाकून घ्यायचं. आणखीन दोन मिनिटं असं झाकण ठेवून छान वाफून घेऊया. मग आपली मिरची छान अशी शिजते कमी गॅसवर. मिरच्या पलटून मी दोन मिनटं झालेली आहेत, म्हणजे एकूण चार ते पाच मिनटं ही मिरची वाफायला लागलेली आहे. बघा अशा सुंदर अशी ही भरली मिरची इथे तयार आहे. असं सुकृत्या पडतं त्या मिरचीला, म्हणजे आपली मिरची तयार आहे. अशा पद्धतीने आपण चेक करून घेऊ शकता. ही शिजलेली आहे, जास्त वेळ लागत नाही, एक चार ते पाच मिनटं लागलेली आहेत. ही भरलेली मिरची तोंडी लावण्याकरता आणि खाण्या खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच चमचमीत व्हिडिओमध्ये. धन्यवाद.